हा.
मला काय वाटतंय, वायलच घ्यावं आपण आता.
कमन?
लय काम करायला लागते.
कशाला काम बिचारे करतेत नाही, कशाला कशाला वायले राहायचे आपण, आहे की नाही?
घेऊ ना आता, बाद झालं ना, 4-5 वर्ष झालं, घेऊया सर्व जमीन वाटून घेऊया, काय येईल ते टाकायचं ऊस वगैरे करून. काही नाही, मला काय शेतीतलं आता काही नाही होत.
आपण कसं करतो नाही, तो किती चांगला आहे माझ्यासाठी, सगळा माझा विचार करतो करतो तर करू दे की, कशाला वायले? मला जमणार आहे का शेती?
पण मला नाही ना जमत शेतीतलं काम, आपण व्हायला घेऊ ना, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? ऊस बीस करू ना, असं किती येईल, 2-3 एकर येईल.
वायली घेऊन काय करते? आमच्या भावाला भांडणं लागते का येडे?
भांडणं लावते म्हणजे बायकोपेक्षा भावावर जास्त जीव आहे का? म्हणजे असं मला तुम्हाला वाटतं का मी भांडणं लावती?
अगं तसं नाही म्हणलं, पण
नाही नाही, तुम्ही म्हणलाच कसं असं भांडणं लावती?
आपण एकत्र तुला काय असतं, चांगलं नाही दिसत का ते करतेत ना वावरातलं किती.
चांगलं नाही दिसत काय? तुम्हाला माहितीये का ही किती काम करायला लागतं मला, दार धर, हे कर, ते कर.
मग आता वायली निघलं तुला धरावं नाही लागणार का मग?
बघू एखादा कामवाला लावा येईल. मला नाही शेतीतलं आता काम मला होतच नाही आणि करायचंच नाही, विचारच नाही माझी.
मग त्या मग अगं पण मग दादाला सांगू, मग दादा लावीन ना कामाला. तू काय जाती मग? तू नको जाऊ, मी बोलतो त्या संग. त्यासाठी लगेच वायली निघायचं का?
निघायचंय म्हणल्यावर निघायचंय, मला बाकी काय नको तुमचं. का समजून घेत नाही तुम्ही?
असं
प्रत्येक गोष्टी भावासारख्या बोलत असता.
बरं निघायचं का वायली?
हो.
पण त्याला कसं वाटेल मी असं बोलल्यावर तर?
कसंही वाटू द्या, काय करायचंय तुम्हाला? काय एवढा पुळका येऊ राहिलाय?
बरं चल मी बोलतो त्याच.
हा बोला, चल बोल.
आपण ऐक ना, ते पण मला नको वाटतंय का?
चला ना, काय झालं?
त्याच्या मनाला कसं वाटेल माहिती का? हा.
अहो मला किती वेळ सांगते तुम्हाला, घ्या ना, कसं वाटणार आहे त्याच्या मनाला, काय वाटणार आहे?
अगं मला माझे आई बाप आठवतच नाहीत.
मग काय तुम्ही असं आणत आहे का?
आणत आहे म्हणजे त्यांनी सांभाळलंय वहिनीने, त्यांनी मला आई बापाची कधी आठवण आणून दिली नाही, मला कधीच आलीच नाही त्यांच्यामुळं.
रस्त्यावर पडला होता का?
लहानचा मोठा केलाय मला आणि मी त्यांना डायरेक्ट जाऊन वायली मागू का? कसं वाटेल त्यांना? अरे मला एवढं शिकवलं, हे केलं, मला कोणत्या गोष्टीच कमी पडून नाही दिली माहिती का? मला म्हणलं दादा हे लागतं तर लगेच ते द्यायचे. मग वहिनीला म्हणलं वहिनी मला आज हे खाऊशी वाटलं की वहिनी लगेच बनवून द्यायची. आणि आता डायरेक्ट जाऊन त्यांना वायली मागू, कसं वाटेल ते?
मला काय ऐकायचं नाही, कळलं का? मला वाहिलं पाहिजे, मला काय होत नाही आणि मी काय शेतीतलं काम करत नाही. मला आता जॉबला जायचंय काय. हा
अरे पण होत ना, जाऊ दे मग, तू नको जाऊ ना शेतीत, पण वायली मी नाही मागणार, नको.
तुमची भाऊज भाऊ एवढी मायाची होती तर मग लग्न कशाला लावून दिलं तुमचं? मला हेच कळत नाही.
अगं लग्न लावून दिलंय. हा आई, माझ्यामुळे त्यांनी स्वतःला मुलबाळ होऊन नाही दिलं, माहिती का तुला ही गोष्ट? मला मुलासारखं जपलंय त्यांनी आणि अजून बी जपवतेत.
काय माहिती त्यांचंच आहे का तुम्ही बाहेरचं कुठलं आहे?
हा काय माहिती. हा त्यांचंच आहे का बाय, त्यांचंच आहे, मी रक्ताचंच आहे.
त्यांच्यात आणि तुमच्यात किती आसमानचा फरक आहे तोंडावरनं दिसतंय ना. मला तर वाटत नाही तुम्ही त्यांचा आता, मला काय माहित नाही.
हा
ते बाकीचं जुनं पुराणं जाऊ द्या तिकडे खड्ड्यात.
नाही रे नको, नाही मला नाही मागायचं वायली. मग त्याचं मन दुखन, वहिनीचं मन दुखन, म्हणून लहानचं मोठं एवढं केलं.
दुखू द्या ना त्याच्या मल्लमपट्टी चोळू द्या. काय पडलंय तुम्हाला? तुमच्या बायकोपेक्षा त्या भावाचंच भाऊजाचंच कारण घालताय माझ्यापाशी. लय वेळ झाला ऐकून घेते तुमचं आता. मागं गेलं पुढं गेलं आणि माझं मन होत नाही.
वायली निघून काय करणार तू? काय करायचं वायली निघून?
द्राक्षाची बाग करा येईल, डाळिंबीची बाग करा येईल, किंवा ऊस लावता येईल, काही करा येईल, नोकर चाकर लावता येईल, काही करा येईल.
मग
तुम्हाला कशाला पुढचं? मी आहे ना, तुम्ही फक्त वायलं घ्यायचं काम करा, बाकीचं मी हँडल करते. कसं करायचंय ते.
या सगळ्या गोष्टी दादाला सांगू ना, दादा करीन ना. दादाला बोललं की दादा सगळं करून टाकीन.
अहो, तुमचा दादा एवढा बराच आहे ना, नुसतं वर्ण वर्ण गोड बोलतो. मला चांगलं माहिती आहे तुमच्या दादाची खोड. हा दिसतो असा नाही.
नाही असं नाही दादा, असं नाही, वरनवर कधीच बोलत नाही माझ्या संग, आतापर्यंत कधीच बोललेलं नाही.
बरं बघा, बरं बघा, तुम्ही लागली का पैच?
ऐ वायली बिली काय नाही, मग तर तुला वायली लागत असेल जा बरं तू माहेरी मग.
जाऊ का?
हा जाऊ निघून जाऊ.
यायचं नाही माझ्या दारात नंतर मला बोलवायला वगैरे, काय कळलं का?
अरे यार थांब, नको जाऊ तू तू
का माझ्या शेवट कटच हे नाही, दादाला व्हायला मग तीही जमत नाही.
तू गेल्यावर मग वांदे होते. बरं चल, वायलीच घ्यायचं ना, घ्यायचं ना वायली. ते होईन ते होईन, आता मागतच त्याला. हा तू खुश आहे ना?
हा बरं मग
चल वायली आज कसं देत नाही बघ तू, चल.
कसं पटवते आता बघ.
हो देव.
पोरं कुठे गेले तर आज काम करायला यायला काय गडीवर बोलायची नाही याला 10-5 मिनिटं.
काय गटलं तर पाहिजेत ना बोलायला.
गाठायला काय एक येईन ते नाही काय नाही म्हणतील का काय? तुला लय आवाज दुसऱ्याला घेतील दामतो दामतो मग तू बी स्वतः मरती रात्रंदिवस.
मग आता करावं लागतंय दोन हाताला.
मग करावं लागत आहे, मग करायचं तर त्याला बोलावं देत नाही 10-5 मिनिटं. इथं मी आलो का मिनिटभर बसून द्यायचं ना, चला तुमकच पाठीमागे नुसतं.
येते ना. आणि चांगला निघला कांदा तर बाजूला ठेवा, संध्याकाळी कालवणाला होतोय ना.
हा भीक लागली तुला तिथं मसले उतालाय ते दिले सोडून कांदे लागली वावरातले गोळा करायला.
अहो शेतकऱ्याला शेलका माल नाही खाऊ वाटत, हा मंडीला लावू वाटतो, आडतीवर घेऊन जाऊ वाटतो.
मंडीला जातो 5 रुपये किलो आणि खराब खाते तिकडे फांगड्या फुंगड्याचा.
मग काय करता आता, काय करता मग?
नको वाटतं ना टाकून द्यायचं, कष्ट करावं लागतंय. बी काय महाग झालंय कांद्याचं आता.
बी जाऊन दे माग, ही येचून घेऊन लगेच याला काकरे पाळी घालू आणि काहीतरी करून देऊ.
आज उद्याच्या लगेच पाळीवाला बघा बरं. आता
पाळीवाला नाही ते तुम्ही दोघी घरी बसून राहता, तुम्हाला जास्त येत नाही बरं, तिला घेऊन जरा एखादं येचून काढी ती सगळं.
आली तर पाहिजे ना ती रानामध्ये.
आली तर काय ती येतील, तिला म्हणायची आवाज येईन ती काय.
तिला म्हणायच्या अगोदर तिला कळायला पाहिजे बाया, रोजच जा उठती तांब्या भरून पाण्याचा घेऊन जाते, डबल दोनदा पियाला येते घराकड. आपण चला उठा ह्या पंख्याच्या हवाच. हा उठत नाही काय नाही काय नाही, झोपती कवर बी.
पोरी आजकालच्या आहेत ना, थोड्या दिवसात भीक मागणार आहेत पोरं.
हो ती आपल्याला लावीन भीक मागायला ती लागती कशाला भिकाला.
काम नाही, धंदा नाही, काय नाही काय नाही, सगळं हरिक वाईट आहे.
वैताग आलाय, मरणाची कंबर दुखती या माझी बी. काम होतंय काय आता वरचीवर? हा
ते काय आले तसंही खाली ते, तू म्हणली ते घर सोडित नाही तर.
आले हा कामासाठीच आले काय की आपण दोघं करीतच म्हणून आले वाटतं कामालाच.
हा त्यांच्याकडून तेवढं येचून घेऊ सगळेजण, बसा बसा आले का मग येते ना. बरं झालं तुम्ही आले.
हा
या अक्षा हे सगळं येचून काढू बरं, टपा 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 टपा.
काय गरज नाही, कशाला आता यायचंय.
काय गरज नाही. अरे पाळी घालायची इथं काहीतरी करावं लागेल आता.
हे उचल ना आता, हे उचलून बांधाला तिकडे नेऊन फेका कडीला.
हा
नाही नाही कशाला.
हा
आता ऊस लावायचं ह्याच्यामध्ये, बाद झालं हे कांदे बटाटे चंबाटे मिरच्या करायच्या. काय हो
अग
हा ते हे दादा हे मला ना
ऊसाला पाणी नाही पुरत. हा
हे मला वायली निघायचं, माझी माझी वाटणी मला द्या.
काय
वाईल निघायचं कोण डोक्यात भूत घातलं तुला
कोणी कशाला घालीन, मला मला वाटतं मग मी माझं निघन वायली.
मग?
तुमची तुम्ही करा, म्हणजे तुम्हालाही कसं नेट लागणार नाही ना कामाचं. मग आम्ही आमचा ऊस केला म्हणजे आम्हालाही नेट लागायचं नाही असं आहे, म्हणून कामाचा इशू नको ना.
असं आहे होय.
हा
आता का आपल्या ध्यानात आली ही गोष्ट, आतापर्यंत माहितीच नव्हती आम्हाला ती.
हा असं.
आम्हाला काय माहिती हे दिवस पुढे येतील म्हणून.
घरच्या कामाचं नेट असतंय होय. एकजुटीने केल्यावर जरा उत्पन्न निघत.
पण काय करायचंय, द्या ना व्हायलं, कशाला तुम्ही अंगाशी धरून बसले?
हा ते
ज्याच्या ज्याला ज्याचा त्याचा परपंच आहे ना, करू द्या ना.
अरे आम्हाला वायली द्यायला आहेच कोण आमचं?
हायच कोण आमचं म्हणजे हे कोण भाऊ नाही का?
कोण आहे आम्हाला? मग कोण आहे आम्हाला? तुम्ही वायली काल मागतात
आणि हे कोण आहे, भाऊ नाही का तुमचा?
आहे भाऊ, मग घ्या सगळं राहा.
पण माग कोण आहे? हाय ते सगळं तुमच्यासाठीच आहे ना.
हो का वहिनी? मला ना उद्यापासून जॉबला जायचंय, त्यामुळे ह्या शेतीत काय मी येणार नाही. मी एवढं सांगते तुम्हाला. आणि मला व्हायला पाहिजे.
हा हा
आम्ही काही करू तिकडं, घाण ठेव, भाड्यान देऊ, काही करू, जनावराला देऊ, काही करू.
हा आता
अरे 30 वर्षात भाऊ बोलला नाही, हिचं तोंड चरचरा चाललंय, याचा अर्थ तुम्ही काहीतरी पिळूनच आले ना.
मग नाही काय नाही, ते मीच म्हणलं तिला तू असं असं बोल, मला बोलला तिथं काय नाही म्हणणं, मलाच निघायचे वायली.
बस झालं आता, काय आलं?
अहो अक्षय, तुम्हाला तरी कळायला पाहिजे वायला कुणातून राहावा, काय करावा, आ?
नाही नको, बस झालं. तुम्ही तुमचं बघा, मी माझं बघून घेईन. कशाला तुम्हाला टेन्शन नको, मला टेन्शन नको.
एखादा लेकरू बाळ राहूस तर तरी आमच्या सोबत राखी.
कशाला?
नाही कशाला.
नको नको नको, आम्हाला एवढ्या लवकर लेकराची गरज नाही. फार दिवस हाय ना हो.
अरे
अहो बोला ना.
हा हा मी ते सांगतो ना, ते बघ लवकर करून टाक.
मी अजून ना 10 वर्ष लेकराचं काही घे बघणार नाही काय, तुम्ही नका काळजी करू, त्याला मी समर्थ आहे माझ्या आई वडील.
म्हणजे
जा त्यांचं ते बघते, तू काय तोंडाला हात लावती, काय पडले ज्या अर्थी एवढं ठरून आलेत वायली मागत येते काय आपण लगेच कळून घ्यायला पाहिजे ना त्या गोष्टी, काय सांगायला पाहिजे.
आम्ही काय ठरवून आलो का काय?
हा मग आता तस तसं तू येणार आहे का?
हा काय कसं काय ठरवून आलो?
तो आतापर्यंत 30 वर्षात बाप भावा पुढे तोंडाबाहेर शब्द निघाला का तो?
मग निघलं नाही त्याचाच फायदा घेतला ना मी आता म्हणतो ना, मला वायली निघायचं ना, संपला विषय.
काय फायदा घेतला तो?
जास्त घाल राहणार की तर तुम्ही पुढचं.
कुणाला बोलतात कळतंय का? मोठ्या भावाला अशी भाषा असते का?
मग काय म्हणतो मग दादा, तुम्ही काहीतरी शोधून आले ना, हे करून आले.
अहो भाऊ, ते दोघ भावा बघतात ना, तुम्ही कशाला मध्ये बोलताय? बोलू द्या ना त्यांना.
बोलू ती म्हणजे ती मध्ये बोलू ती मग ती काय दुसऱ्या गावातून आली का काय?
तुम्ही बोला ना भाऊ भाऊ, तुम्ही कशाला बोलताय? जरा ऐकून घ्या ना त्यांचं.
हिचं जरा तोंडावर रे.
मग ती काय चुकीच बोलली, बरोबर बोलली ना ती.
पण माझ्या देखत त्यांच्या देखत सगळं गोडवाने झालं म्हणजे आम्हाला आनंद वाटेल सगळ्या गोष्टीचा.
काय मग आम्हाला आता वायली दिली तर मग आम्हाला बी आनंद वाटतो, सगळं गोडवाणी होईन. कशाला तुम्ही राडा करता उगाच? हा
थांब, ते तात्याला फोन लावतो, देईन तुला ते.
ओ ही काय अशा ऐकणार
कशाला लोकाला
तुला वाईल लागत आहे
नाही.
फोन लावायचं?
ना मग वायलीच लागत.
मग तुम्ही तुमचं द्या ना, मग लोकाला काय फोन
नाही नाही
मी काय मी देणार कस काय एकटा?
लावून मला वायली मागायला लागतं म्हणजे लोकांमध्ये चव घालता का माझी?
चौ घालायचं काय विषय? ते ताते येईन बिचारा, तू कसं वाटायचं त्याच्या हाताने वाटीन, सगळ्या वाटण्या
ओ
हा
त्याच्याच हाताने झाल्या.
आपण ना ते अशी देत नाही ना, ग्रामपंचायतीत जाऊ, तिथं बघू बोलू, त्यांच्या हिशोबाने वाटणं करू. काय ते असेल ते घराची पण वाटणी करायची, आता जमिनीची नाही घराची वाटणी करायची, भांड्याची वाटणी करायची, सर्वांची वाटणी करायची. तुम्ही जे दुसऱ्याला फोन लावताय ना, आम्हाला कळतंय.
अरे पण त्याला माहिती सगळं कसं वाटायचं, कसं कसं वाटणं करायचं, कसं वाटणं करायचं सांगा तुम्ही.
काय माहितीये तुम्ही कशाला दुसऱ्याला फोन करताय? कशा वाटण्या करायच्या मग? तुमच्या बापानं कशी वाटणी केली, कशी केली?
आमच्या बापा मला बापाला मी एकटाच होतो, मग वाटणीच केली नाही मी.
पण तुमच्या बापाच्या बापाने केली असेल, तुम्हाला द्यायचं.
त्याने केली असेल.
बरं मी काय म्हणतो, कोणाला लावायचं?
अहो तुम्ही कशाला लिहून आणि हे आणि ते करताय? तुम्ही का बसा, तुम्हाला काय बोलता येत नाही.
लेऊनचा विषय नाही, लेऊनचा विषय नाही. 2 मिनिटं ऐका, ते ताते येईन दोन ठिकाणी करीन, कसं करायचं त्याच्या हाताने वाहून द्या. तुम्हाला वायलीच राहायचंय ना, मग विषय संपला ना.
हा लावा फोन कोणाला. लावा.
बाई मी म्हणते काय लोकांना फोन
अशी चव जाणार तशी चव जाणार आहे.
आणि अशी काय वायली राहिले चव जात नाही काय, त्याला काय एवढं लोड घ्यायचंय?
लावायची काय गरज?
तुला वायलीच राहायचंय, तुला वायलीच लागत आहे म्हणलं, त्याचं कवर काय टेन्शन घ्यायचं?
हा तेच म्हणलं, अशी जाणार तशी जाणार.
अहो कशाला लोकांना फोन लावायला, द्या ना आम्हाला एखादं दोन तुकडं.
लावा कोणाला फोन. अरे लावू दे, लावू दे.
हॅलो,
त्यांना जे कळतंय ते
हा तात्या कुठे, घरी का शेजारी? इकडे ये रे जरा काम आहे, लवकर येतो फक्त 2-5 मिनिटातच ये लवकर. येतोय ते आता 2 मिनिटात, थांबा जरा.
येऊ द्या. गावातले प्रतिष्ठित नागरिक म्हणून आहेत ते.
हा त्याला तरी म्हणजे ते देते ना वाटून, उद्याच्याला तू परत लोक म्हणतील
हा त्यांना सगळं गावातला कारभार कळतोय.
बर तुमची तुम्ही बघा, तुम्ही त्या नागरिकाला बोला,
तुम्ही खाल्ला तू खाल्ला.
गावातले यायचे ते
आम्हाला काय चार माणसात उभा राहायची आणि बोलायचं काय नाही होणार. ओ चला आपल्या आपण जाऊया.
वाटणं घ्यायच्या असल्या तर तिथूनच
आता आता
थांब ग, वाट नाही व्हायचं, थांब.
घ्यावं लागतं ना, नसल घ्यायची तर मग निघा.
ते येऊस तर थांबा तर खरं.
आता हे कुठल्याही माणसाला बोलू ते
कुठल्या काय शेजारच्या तात्याला बोललोय, दुसरं कोणाला बोललोय?
बोलू दे, मी नाही बोलू, येऊ दे त्यांना, ओळखीतो मी त्यांना.
तर ते आले 2 मिनिटं, तर ते घरातून 2 मिनिटात माणूस इथं आलाय.
आले ताते बघ.
ए, अरे काय झालं नाना, का म्हणून एवढं गडबडी गडबडी बोलवलं मला?
काय नाही आलं बाबा, आता हे लय दिवस झाले, आता ते काय आहे, परत फुटले, ते वाईल निघायची म्हणजे.
हा. कोण, अक्षय का?
हा. त्यांना वावराचं, घराचं, भांड्याचं, सगळ्या दुनियाचं वाटून पाहिजे.
बस झालं आता.
हा.
त्याच्यामुळं काय म्हणलं मग बोलतो.
घराचं दारा नाही, चमचा सकट झाडू सकट मला वाटून पाहिजे. माझी वाटणी मला भेटलीच पाहिजे, विसाप्रमाणे विसा भेटलाच पाहिजे. हे चालणारच नाही. तुम्ही काय गावातल्या लोकांना सांगता? मी म्हणलं होतं ना तुम्हाला हे.
अरे पण नाना मी काय म्हणतोय, त्याच काहीच नाही, तुम्ही द्या ना हाकलून, चमचा नाही, जमीन नाही, काहीच नाही.
अहो मला काय म्हणायचे, द्यायचं त्याला वाटून,
काहीच नाही म्हणजे?
असं कसं नाही म्हणजे काहीच नाही म्हणजे.
काय आलं काय भाऊ आहे आता, काय त्या देऊ वाटून, काय एवढं विशेष आहे?
त्याला वायली राहायचं त्याच्या ताकदीवर कमी राहीन वाजीब वायली.
नाही जाऊ, त्याचा हिस्सा आहे, देऊ वाटून.
मग माझ्या बापाने का म्हणाला असं सोडून देऊ काय मी?
तुझा बाप
मग
तुमच्या घरात वाटणी झाली का नाही मला सांगा ना.
आमच्या घरात आम्ही पाच भाऊ आहेत, आज पण एकत्र येत.
तात्या तात्या ती बोलायचं नाही, ती बोलायचं नाही, आलं का तुझ्या डोक्यात?
हा हा.
तुला काय बोलायचं ती बोलायचं नाही.
माझ्या बापाने कमावलंय.
का बरं नाही नाना, असं नाही.
नाही आता नाही बोलायची, तुला सांगतो मी, नाही बोलायचं म्हणलं तुला कळतं का? वाटून द्यायचं, संपला विषय.
हा वाटून द्या आणि संपला. माझ्या बापाचे मला पाहिजे.
हे कोणाला माहित नाही.
काय माहित नाही, काय माहित नाही आम्हाला, कळलं ना घर.
नाही काय नाही, काय नाही माहितीचा काय विषय?
अरे नाना,
असं नाही ओ, बोला हो. काय असेल ते बोला.
आपण काय कुठं कमवून ठेवलेलं नाही, ही तुला बी माहिती आहे. जी नाही आहे ती सगळं तिथेच.
अरे नाना, आता तुला काय सांगू, ते तू बोलतोय पण इकडं
अहो त्यांना वाटेल की काय लपविलंय आपण.
तुम्ही सांगा ना मग.
माझाच आहे ना असं भरून येतोय
सांगा
बघा
माहिती का?
अजिबात नाही.
असल्यापासून अजून ह्यांनी काय प्रॉपर्टी.
अरे तू कोणत्या दगडापासून बनलाय मला तेच समजा ना.
आम्ही काही लपून छपून ठेवलेलं नाही. पहिली गोष्ट तात्या, फक्त तेवढी गोष्ट बोलायची नाही, बस संपला विषय. त्यांचं त्यांना देऊन टाक, कुणाला द्यायची ती देऊन टाक.
करा वाटून.
आणि मला काहीच नको तात्या, एक मिनिट ऐक, ही जमीन आहे ना बर का, ही जमीन सगळी त्याला दी, ते बंगला त्याला दी, बरोबर आहे?
बर हा, झालं का तुमचं बोलून?
हा.
तुम्ही आता थांबा 2 मिनिटं थांबा.
ते मसाला आहे ते बी घेऊन जा म्हणा, ते म्हैस बी नको आम्ही
तात्या, अ तात्या,
अरे नाना मला एक सांग, बोलू दे रे नाना मला.
नाही नाही तुला सांगतो ना, शब्द बी नाही काढायचे डोक्या बाहेर, तेच त्याला वाटून दे, संपला विषय.
तात्या माझं ऐकून घ्या ना. तात्या
त्याला मग एवढा एवढा होता ना एवढा तेव्हापासून सांभाळाय तुला माहिती, अंगा खांद्यावर खेळावला, सगळं केलं, पण त्याला आज पर फुटलेत ना, त्याला जाऊ दे ना, भाऊ आहे, त्याला काय तर द्यावंच लागणार, त्याचा काय विषय, एवढा काय लोड घ्यायचा?
हा. अरे मला सगळं माहिती आहे नाना.
ऐका, तुमच्या पोरा शपथ सांगा मला आता.
हा बोल, काय म्हणती तू? हा.
मला आज म्हणजे शपथ घालायची नाही पण तरी सांगा, ही जे म्हणतात ना सांगू नको सांगू नको, अजून यांची काय आमच्यापासून प्रॉपर्टी आहे का कुठं काय? आ
म्हणजे तुझा अजून त्याच्यात डोळा आहे का?
आता ही म्हणतात ना ती सांगू नका ती सांगू नका, मी आता तुमच्या पोराची शपथ घातली, जे
काय सांगू नका ते
त्याच्यामुळेच म्हणतात ना
काय आहे ते सांगू
तुम्हाला
हे सगळं देऊन
नको.
माहिती आहे का? ते काय सांगू
टाकतो.
तात्या तात्या
नका म्हणताय?
नाही ना, बरोबर आहे.
तात्या तात्या, माझी प्रॉपर्टी नाही कुठं, ती जर शब्द बोलला तर मी जीव दे ना, तुला सांगतो.
नाही नाही नाना, ए अरे सांगणार वहिनी, तू
मी गेलो, मी
काय सांगू आता
तुझ्या भाषेत सांग जरा.
मी गेलो सांग, मी गेलो सांग, मी इथून गेलो ना मग त्याला सगळं सांग, बस.
त्यांच्या पुढे मला बोलू वाटत नाही.
फक्त त्याला लागत आहे वाटून, ओके, बंगला त्याला देऊन टाक, तुला सांगतो मी, हे वावर सगळे त्याला देऊन टाक, आम्हाला काहीच नको, आम्ही या पत्राच्या घरात राहतो, संपला विषय.
बर तू एक काम कर नाना, तू जा वहिनी, जा त्याला घेऊन.
नाही नाही, कुठं जायचं नाही, आम्हाला कळलं
मी ना
आता दिलं ना तुम्हाला सगळं.
पाहिजे त्यांना नाही.
मी सांगतोय ना,
हे सगळं तुलाच घे.
मग सांगतोय ना, माझ्या तोंडावर सांगण्यापेक्षा मागून सांग.
मी सांगतोय ना,
तुम्हाला आता सगळं दिलंय ना आजपासून, आजपासून आहे, 2 मिनिट आहे, आजपासून आहे ना हे बंगला तुला, सगळं वावर तुला, बस आम्हाला काहीच नाही लागत, आम्ही तरी सुखी राहू.
सांगतोय ना, ते माझ्या शब्दाच्या पुढे नाहीये. बस झालं मन समाधान.
एक बोट भर, एक इंच भर आम्हाला देऊ नको. चल
तुमचं मन का आम्ही का घेतलंय का खाली?
चल तू चल.
जावा काय तर ह्यांच्या ना शिस्त आहे मनात.
हो तात्या खरं सांगता का, कुठं काही घेतलंय का त्यांनी प्रॉपर्टी?
हा घेतली ना, लय मोठी प्रॉपर्टी त्याच्याकडे.
तुम्ही का म्हणून रडताय?
आता रडू नाही बघ का हसू का?
अहो, तुम्ही त्यात काय सामील असतील त्यामुळे चार टिपकं डोळ्यात गळायला लागलं ना लेका.
गपे एका फटक्यातच थोबड फोडीन तुझं.
आ?
आता आली न लागली चरचर करायला. तुला माहिती काय झालंय?
हे बाबा,
चार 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 वा बराच वेळच झालं मी ऐकून घेतोय.
काय काय झालंय काय?
काय झालंय? अरे रोडला फेकून दिलता तुला कचऱ्याच्या कुंडीमध्ये, माहिती का?
बसा काय बी नका.
गप, तुला माहिती का? आणि अधिकार राखतो त्याच्या.
ह्यांना आपली
अरे त्या देव देव अवतारी माणसावर तू आरोप घेतो हा? आणि त्याच्यातून तू बाजूला राहतो हा? अरे थोडीफार तरी लाज लज्जा शरम तुला पाहिजे हा?
काय काय पुरावा आहे तुमच्याकडे?
आणि पायातलं पायतान काढून थोबाड फोडलं पाहिजे, ती सुद्धा तुझी अवकात नाही, माहिती का?
काय पुरावा आहे तुमच्याकडे?
काय पुरावा तुला? पुरावा पाहिजे काय? हा? आणि जमीन वाट्याला घे, तुला ते बंगला पाहिजे ना, ते बंगला घे, ही जमीन घे, अजून काय पाहिजे सांग मला, ते पण द्यायला लावितो.
तुम्हाला खरंच आई बाप नाही ती?
मला
अरे कसं कसं सांभाळलंय ना त्या माणसाला, आणि मला माहितीये, माहितीये का, त्या वहिनीनी अख्खं आयुष्य असं घातलं पण स्वतःला लेकरू बाळ होऊन नाही दिलं, माहितीये का?
तुम्हाला आई बाप नाही ती? अहो तात्या, मला काय म्हणायचंय, मला तर आता हे
अरे तुला भावाचा दर्जा दिला रे, भावाचा दर्जा दिलाय त्यांनी, माहितीये का? आणि तू त्याच्या तोंडावर म्हणतो मला वायले राहायचं. तू तुझ्या जिंदगीवर तू मला नाही पटलं, परत माझ्या समोर येऊन राहतोय ना, लाकडानी चाळून काढीन तुला मी.
अहो मला
तुला जी पाहिजे ना आत्ताच सांग मला. बंगला दिलाय, जमीन दिली, अजून काय लागत आहे सांग मला, सगळं द्यायला लावितो. पण त्या माणसाच्या आहे ना मनाला ठेस पोहोचू नको. तुला हेच शेवटचा शब्द आहे माझा.
ओ मला लय धडकी भरली झाले,
लय चुकलंय माहिती का, आपण एवढं काहीच नव्हतं बोलायला पाहिजे त्यांना. हा
मला तर धडकीच बसली. अहो
मला माहितच नव्हतं मी अनाथ आहे म्हणून, तरी त्यांनी सांभाळलंय मला आणि भावासारखं, भाऊ सोड पोरासारखं जीव लावलाय.
मी एवढं बोलायला नाही पाहिजे होतं आहे का नाही, माझं चुकलं.
मी तुझं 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 ऐकून मी वाटणी मागायला गेलो माहिती का, तरी तुला म्हणत होतो नको, ते मला किती जीव लावते, हे करते ते करते, नाही तुलाच वायले राहायचं होतं.
हा?
पण आता कुठल्या तोंडानं जायचं त्यांच्यापाशी आणि कसं बोलायचं हेच मला कळत नाही. चला बरं.
तुला त्या देव माणसाचं जर आहे ना माफी मागायची असेल ना तर चल माझ्यासोबत, नाही तर ते ना जमीन दिली सगळं दिलंय, ते माणूस आहे असं निघून जाईन घरातून.
नाही नाही नाही
परत तुला आहे ना त्याचा चेहरा काय तुला आयुष्यभर ते ना फेडता पण येणार नाही,
नको नको तात्या, आम्हाला काय
नाही नाही नाही,
माहिती का?
नको, आम्हाला जमीन
तुम्ही चला.
चल माझ्यासोबत चल.
जागा काय नको.
बघू बरं कुठे आहे ते?
बघ इथं गोठ्यात आहे का बघ जरा, इकडे तिकडे बघ, ते पोरी तिकडे बघ जरा बंगल्यात आहे का? अरे आहे का रे?
नाही ना, गोठ्यात बी नाही दादा.
भाऊजी, भाऊजी, भाऊजी,
गेला ते. तुम्ही ना त्याच्या मनाला ठेस पोहोचवली, ते कधीच इथं राहू शकत नाही.
अहो नाही, असं कसं, मी माफी मागतो ना त्याला त्याची.
माफी नाही, चला पुढे बघू जरा.
अहो तात्या, तात्या, तात्या ऐका ना.
हो तुम्ही तरी दिसला ना त्याला, जाऊ नका देऊ.
अरे हे पहिलंच तुला समजायला पाहिजे होतं हे करायच्या अगोदर.
अहो झाली चूक आहे, आता इथून पुढे नाही होणार तेवढं त्याला थांबवा.
तात्या तुम्ही सांगा ना, तुम्ही त्यांना मनवा, थांबवा, काही करा, आम्हाला काय नको.
अहो, चला बघू आपण सापडू.
चला
अहो तात्या ऐकून.
चल ए चल.
पळ पळ. हे बघ, सगळं तुला दान करून जगातला श्रीमंत माणूस चाललाय. आज जर भेटला तर ठीक आहे, नाही तर जिंदगीत तुला कधीच भेटणार नाही. लवकर पकड त्याला.
नाही. दादा वहिनी, ओ दादा वहिनी, दादा वहिनी, ओ दादा वहिनी,
ए नाना, नानो, अरे मी काय म्हणतोय ऐक जरा.
जाऊ नका तुम्ही.
अरे तू म्हणला गोट्यात राहतो म्हणला आणि लगेच तू गटोडा बांधून निघाला वगैरे, मला पण सोडून चालला.
कशाला राहायचं? आपण आता कशाला राहायचं? काय राहायचं?
मी तुझा कोणीच नाही
अरे ज्याला एवढं लहान लहानचा मोठा केला तो आज वैरी झाला तर तो काय येतो? तू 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 कसा केला तर मला पारखाच मित्र आहे ना.
नाही.
अहो तात्या,
नाना, काही असू, मी त्याला सांगून टाकलं.
अहो तात्या, आता पस्तोर सापाला दूध पाजून मी मोठा केला. ज्याने रात्रभर कष्ट केलं त्यालाच घराबाहेर काढलं. अरे बापासारख्या भावावर असले दिवस नव्हते काढायला पाहिजे. तो तुझ्यामुळं पुढच्या लेकराची सुद्धा आम्ही किबीर केली नाही, विचार केला नाही दोघांनी पण. ज्याने एक घास सुद्धा चोरून खाल्ला नाही किंवा सोडून तुला खाल्ला नाही कधी. तू सुटाबुटात राहावा म्हणून ह्याच्यासाठी खूप स्वप्न बघितले आणि विचार केला आतापर्यंत. आणि त्या भावातून तो वेगळं राहायचं म्हणतोस. अरे तू तर सगळ्यात जास्त मोठा वैरी झालास रे, भावातून वायलं राहायचं म्हणतोस. सगळं घे तुला आजपासून, सगळं घे. हे सगळं तुला मी दान दिलं आजपासून.
त्याचे कान उघडले.
वहिनी दादा चुकलं माझं, मी नव्हतं तुम्हाला असं वागायला पाहिजे.
पाय धरा दोघं पण.
अहो बाळवाट्यात होता तवा गुंडाळून आणला होता.
अरे तू होता का भाऊ? माझा भाऊ नाही तू सक्का. हे आज या माणसाने उघड केलं, रस्त्यावर पडलेला उचलून आणला तुझ्या वहिनी. ती म्हणली कोणाचं गवाय ना पण आहे, त्याला लहानचं मोठं करू आपण.
सांगितलं मला सगळं.
तुझ्यामुळे आम्ही मुलबाळ नाही होऊन दिलं आतापर्यंत, असं राहिलो, आम्हाला स्वतःच मुलबाळ नाही माहिती.
चुकलं दादा, हे परत नाही होणार असं. मला माहित नव्हतं या गोष्टी.
आणि तो आज आमच्यावर ही असली वेळ आणली. आम्ही काय कमी केलं तुला?
चुकलं काय तात्या इकडं
हा
जे आहे ते तुमचं सर्व तुमचंच आहे, माझं
काय कमी नाही, आम्हाला काहीच नको, आम्ही सगळं तुम्हाला देऊन चाललो होतो. आता उलटा आम्हाला तुम्ही मोकळं करायचे आहे ते तुम्हाला दान देतो आम्ही सगळं.
नाही नको, तुम्हाला सांभाळलं हेच लय माझे उपकार झाले मोठे.
ते आता पुस्तक ठेवलं होतं ते तुमच्यासाठीच ठेवलं होतं, जतून जतून
आता तुम्ही सांगा ना चार
नका
सगळं तुमच्या
शब्द.
जाऊ तुम्ही वहिनी, नाही जायचं तुमचं दादा,
हवाले केलंय. आता काय करायचंय आम्ही?
चार शब्द नाही पहिले दोघं पण आहे ना पायाचं त्यांचे दर्शन घ्या.
नाही जायचं. चुकलं माझं, मी पाय पडतो
अरे तुम्ही पाणी पाय धुवून जरी पेले ना तरी फिटणार नाही रे.
वहिनी, चुकलं माझं.
माहितीये का एवढा त्रास दिला तुम्ही त्याच्या काळजाला, माहिती का दोघांना पण.
नाही पुढे नाही होणार चुकी.
अरे पण तुम्हाला कोणत्या गोष्टीची कमी आहे? तुम्ही सगळं तुमचंच आहे, आम्हाला काय, आम्हाला काहीच नको. आमच्या मागे रडायला आणि काढायला कोण येत आधी माझ्या मागे?
कुणीच नाही.
हा आज काय मला एखादं मुलबाळ आहे का बाबा माझ्या मागे येईन ती तूच आहे ना सगळं सर्वस्व.
अरे नाना, लेकर बाळ सगळे होणार होते, फक्त ह्याच्यामुळे तो होऊन नाही दिले रे, होऊन नाही दिले, माहिती का?
अरे हे वाद झाले असते म्हणून नाही होऊन. अनाथ असू नाही तर कसं असू, पण ते आपलंच मानलं ना आपण.
भाऊजी मला बोलायचं नव्हतं, मला ह्या सर्व गोष्टी माहित नव्हत्या, माझं चुकलं, माफ करा मला.
एवढं होतं तेव्हा बसून मानलं.
चला घरी चला.
अगं पुरी, आता तू 4 दिवस आली आणि तू मागचा पुढचा न विचार करता डायरेक्ट ह्यांना तडा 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 बोलत राहिली.
तात्या चुकलं माझं, आता इथनं पुढं नाही बोलणार. ती सर्व आई भाऊ बहीण सर्व सासू सासरा सर्व तीच.
चल वहिनी, जायचं नाही कुठं, कुठं नाही जायचं तुम्ही, चला.
बर नाना, तू चल घरी, चल चल वहिनी.